बरोबर. तू CBSE national archery champion स्पर्धेमध्ये जे सुवर्ण पदक मिळवले आहेस, जसे की दोन मिळवलेत माझ्या माहितीनुसार, ते मला सांगशील कोणते आहेत दोन?
हो. हो. एक आहे गोल्ड फर्स्ट मेडल आणि एक ब्रॉन्झ मेडल आहे.
अच्छा, हां. आणि हे वया कोणता वय, म्हणजे तुझं साधारण वय काय होतं हे?
13 इयर्स.
13. अवघ्या 13व्या वर्षामध्ये हिने सुवर्णपदक मिळवलेले आहे. ते पण इयत्ता 8वीमध्ये शिकत शिकत ती आता सुवर्णपदक पण मिळवते आणि इयत्ता 8वीमध्ये शिकत पण आहे. ह्या दोन्ही गोष्टी ती खूप खूप छान सांभाळते. तिच्याकडून शिकण्यासारखं आहे की तिची मूर्ती खरंच लहान आहे, पण ती काम एवढं छान करते. ती अशा स्पर्धेत आहे. हे फक्त धनुर्विद्या बघायला गेलं तर फक्त महाभारत आणि रामायणमध्ये युद्धापुरती आपल्याला बघायला मिळत होतं. ही कला स्पर्धा होऊन झालेली आहे आणि आपल्याला अक्साकडून बरंच काही शिकायला मिळतंय. अक्सा, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की हे प्रशिक्षण घेण्यापूर्वी, जसं की धनुर्विद्या तुला शिकण्यापूर्वी, असं तुझी काही आवड होती का की हीच कला हवी होती तुला?
असं नव्हतं. मी आधी मी स्पोर्ट्स खूप ट्राय केलेत आधी, स्विमिंग, बॅडमिंटन, मग अजून वेगळे वेगळे कॅम्प्स पण मी अटेंड केलेत वेगवेगळे स्पोर्ट्सचे. मी खूप असे वेगवेगळे स्पोर्ट्स केलेत. त्याच्यात मला स्विमिंग आवडायचं, पण आमच्या इकडे स्विमिंगची एवढी कोचिंग नव्हती, म्हणून ते एवढं नाही.